हाय, नमस्कार. सगळ्यात आधी म्हणजे तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नवीन वर्ष खूप मस्त सुरू झालं. पाचव्या का सहाव्या दिवशीच मला कोल्हापूरला जायची संधी मिळाली आणि त्याच्यानंतर मी अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी आता काहीतरी असं करतेय, अशा ठिकाणी ट्रॅव्हल करते ऑफकोर्स जिकडे मी आधी कधीच गेले नाहीये, पण मी आणि माझी बहीण आम्ही एकत्र ट्रॅव्हल करतोय आणि this has never happened. ती आणि मी, फक्त आम्ही दोघी. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर मला खूप टेन्शन आलंय. अर्थातच ती लहान आहे आमच्या दोघींमध्ये, पण तरीसुद्धा जेव्हा दोन मुलांच्या आईबरोबर तुम्ही जाता आणि ती तुम्हाला धमकी देते की हे बघ, मी काहीही आणणार नाहीये, मी तिकडे येणार आहे, फक्त आराम करणार आहे, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे, असे खूप इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला मिळतात आणि मग तुम्हाला तिचे कपडे घेऊन जावे लागतात. मग कारण त्या टुरिझम बरोबर माझं एक कोलॅबोरेशन आहे, मग तुम्हाला तुमचे कपडे घेऊन जावे लागतात, शूटचे कपडे घेऊन जावे लागतात. सो खूप स्ट्रेसफुल पॅकिंग मी केलंय. आणि मी आणि माझी बहीण गेल्या 35 वर्षात कधीच फक्त दोघी कुठेच गेलो नाही आहोत. तर let's see कसं होतंय, काय होतंय, because I am going to take you with me, with Aditi, to this amazing place. काय ती अमेझिंग प्लेस? थांबा ना, कसली घाई आहे तुम्हाला, सांगते. ओके, हॅलो. ऍक्च्युली तुम्ही बघता तर माझी पॅकिंग झाली आहे, पण ती काय एंड पर्यंत होत नसते. सो हे बघा, मी काल सगळं असं छोटं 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 काहीतरी आणलंय. प्रॉब्लेम काय आहे ना की मी एकटी नाही चालली आहे ना, आमच्या बहिणूबाई पण आहेत ना, त्यांच्यासाठी पण सगळं घेऊन जावं लागतंय. तर आता आम्ही सगळं हे परत काढणार आहोत. लिटरली सांगतेय, जवळपास एक 5 वेळा बॅग भरली आहे मी. मग जुने कपडे काढले, मग थोडेसे नवीन आणले. बाय the way, यावेळेस जारामध्ये खूप सुपर आम्हाला ऑप्शन्स मिळाले. सो कसं झालंय, नेल बा बॅग आणतेस का ग जरा प्लीज? सो हे बघा, हे मी I show you what I am doing basically. मी खूप क्रोशे ड्रेसेस घेतले आहेत आणि हे बघा, हे असं असं सगळं घेतलंय टू असं लावायला वगैरे आणि असं सगळं. क्यूट आहे ना एकदम. सो तिकडे आत्ता जिकडे मी चालली आहे <laughs> तिकडे the weather is nice and hot. मला थंडी खूप आवडत नाही, मला छान हॉट वेदर आवडतं. सो या, I am sure आता तुम्हाला हे कळलं असेल that it's a beach place.
असं सगळं मी घेऊन आले आहे जे मी ॲक्सेसरीजमध्ये वापरू शकते. हे दाखव मला. सो जनरली पॅकिंग करत असताना माझ्या दोन बॅग्स असतात. एक म्हणजे कपड्यांची बॅग असते आणि एक बॅग असते ती माझ्या ॲक्सेसरीजची. सो या मागे ज्या ताई फिरतायत त्या निल्पा आहेत. इकडेच ठेव ना निल्पा, एवढं सगळं मी कॅमेरासाठी करते. ये इकडे. हे सगळं टाक निल्पा याच्यात.
ती घाबरते.
त्याच्यात काय घाबरायचं ते काय ऑडियन्सला हाय सांग, हॅलो इथे सांग. हे धर, हे टाक.
जा बस.
मम्मी आणि इन्स्ट्रक्ट करते जा बस तिकडे वगैरे. सो लुक्स मी तुम्हाला आता नंतर दाखवणार आहे because really I am telling you, कारण मी आता खूप मेहनतीने सगळं आपलं पॅक केलं. मम्मीची बॅग आहे मध्येच आणि मम्मीला असं वाटतं की तिचं कोणी ऐकत नाही वगैरे. हे काय टाकून दे बघ त्या ॲक्सेसरीज. तर ही ॲक्सेसरीज आणि बाकी माझं टॉयलेटरीज वगैरेची बॅग आहे. सगळं टाक, हे पण टाक. कपडे ह्याच्यात टाकायचे ना आपल्याला. Tell me something, girl. ते ती घालणार आहे ना. घड्या घालायला मला जाम कंटाळा येतो. I am very hanger person. माझ्या वॉर्डरोबमध्ये सगळे हँगर्स आहेत. It's a swim wear mommy, it's fine. आता हे कुठे टाकणार आपण? याला आता असं फोल्ड करावं लागणार आहे.
मला
ओके, तुम्हाला मी दाखवते मी कसं पॅकिंग केलं. Do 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 do.
Open कर, ओपन पण तिला दाखवायचं.
Do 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 do. हे बघा, असं सगळं मी पॅकिंग केलंय.
ते पण
सो अशा प्रकारे माझं पॅकिंग झालंय आणि जसं मी म्हटलं तुम्हाला that हे फक्त माझे कपडे नाही आहे, माझ्या धाकटीचेही कपडे आहेत. So all set and ready to fly.
All set. Nice.
आणि अशा प्रकारे आम्ही चाललोय Mauritius. मम्मी फक्त एअरपोर्ट पर्यंत सोडायला येते आम्हाला. अदिती जी, आपको क्या लगता है, 35 साल में पहली बार?
तुला कसं वाटतंय? कारण की भरपूर साऱ्या रियालिटी आणि एक्सपेक्टेशन वरती आता हे.
Aditi is like that calming devil. तू थांब बस ग, तुला बघतेच ग.
मी झोपणार आहे. मी झोप.
सो तिची बॅग मी भरली आहे, तिच्यासाठी कपडे मी घेतले. आणि तिचं असं म्हणणं आहे की मी फक्त झोपणार आहे तिकडे जाऊन. दोन मुलांची आई झाल्यानंतर तिला हा जो काही झोपेचा शॉर्टेज झालाय.
सी करून
मम्मी मेकिंग शुअर मी सगळं घेतलंय. आणि पैसे दे ना, देतेस ना तू? फक्त हव्या हव्या विचारतेस, देत तर नाहीयेस पैसे.
देणार एअरपोर्टला गेल्यावर.
दे ना मम्मी, मला पैसे दे ना. मी पैशाला कधी नाही नाही म्हणत मम्मी, प्लीज.
घे आता.
तू फेक, मी तिथे माझं तोंड घेऊन जाते. Don't worry mummy.
चांगला तरतरी आहे ना तुला?
So in 35 years, me and Adu for the first time ट्रिपला चाललोय. Let's go. Bye मा.
Bye.
Waiting, waiting, waiting. So we are off to Mauritius in an Air Mauritius flight, which will take 5.5 hours to reach Port Louis in Mauritius. And then after that, we will be heading to Sofitel, which is a great, great beach property. तर अशा पद्धतीने आता मी लँड केलंय. खूपच पाऊस आहे कारण सायक्लॉन आहे पुढचे 2-3 दिवस.
Landed at SFR International Airport.
बापरे, हे तर म्हणजे धकधकच होतं मग.
Please keep your seatbelt fastened until the seatbelt sign has been switched off.
आणि आमची आदू पण छी.
Also, take care when opening the overhead lockers, as items may have moved in
अगं सांगता खरं.
मग कॅन्डिड कसं मिळणार आपल्याला?
flight and could fall out and cause injury.
असं असं करू, म्हणजे स्वतः छान दिसतं आणि हे कॅन्डी असतं.
It has been a real pleasure having you all on board this Air Mauritius flight, and we look forward to welcoming you again.
पोचलो बाबा, पोचलो.
So after getting down and about 1 hour's ride, we are here at
Artist Shreya, Shreya
Shreya Agarwal.
the Sofitel Luxury Hotel.
Afzal Incheon, Incheon.
Property looks so nice. Tell us something about what you feel looking at the property.
We're just entering now. Give me 5 minutes. Let me see. I love this entrance. Oh my God.
So we've reached Mauritius and Sofitel looks absolutely amazing. It's a beach property and I can't wait to explore this property and Mauritius. And here we are, Sofitel Mauritius. Oh my God, look at that. Now you go from here. The time difference is minus 1 hour 30 minutes in Mauritius. So it's same as Dubai timing. So good for Aditi. So अचानक पाऊस सुरू झाला आणि आम्ही सगळेच आता भिजलोय आणि this was one of the best experiences I've had. आहे. That is amazing. तिने खूप मजा केली तिथे. माझी जरा Bye bye. See you tomorrow in the next segment.